नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, गणितासंबंधी अत्यंत महत्त्वाचा एक टॉपिक आहे फॅक्टोरियल नावाचा. त्या टॉपिकवर आधारित तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. पण सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेणार आहोत फॅक्टोरियल कशाला म्हणायचं. बघा, हे जे समोर दिसतंय 5 आणि त्याच्यासमोर उद्गारवाचक चिन्ह, याच्या समोर मी 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 अशी एक सिरीज तयार केली, बरोबर की नाही? इथं तसंच आहे, 7 त्याच्यासमोर उद्गारवाचक चिन्ह बरोबर 7 गुणिले 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1. तुमच्या इथं एक गोष्ट लक्षात आली असणार, काय, इथं 5 जर घेतला ना तर मी त्याची सिरीज तयार करताना काय केला, सर्वात सुरुवातीला 5 हा अंक घेतला आणि त्यामध्ये एक एक कमी करत जाऊन 1 पर्यंत सर्व संख्यांचा गुणाकार लिहिला. इथं तसंच केलं बघा, 7 होता ना, मग 7 6 5 4 3 2 1 अशी एक सिरीज तयार केली आणि त्याचा गुणाकार मांडला. तर मित्रांनो, हे आहे फॅक्टोरियल. याचं वाचन कसं करायचं, हे जे लिहिलं आहे 5 आणि उद्गारवाचक चिन्ह, त्याला म्हणायचं 5चे फॅक्टोरियल, 5 फॅक्टोरियल. हे आहे 7 फॅक्टोरियल. मग 5 फॅक्टोरियल म्हणजे काय, तर 5 फॅक्टोरियल म्हणजे 5 ही संख्या घेऊन 1 पर्यंत उलट क्रमाने सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे 5 फॅक्टोरियल. मग 5 फॅक्टोरियलची किंमत किती असते, तर 5 फॅक्टोरियलची किंमत अशी मांडणी केल्यानंतर तो गुणाकार केल्यावर जी किंमत येईल ती असते 5 फॅक्टोरियलची किंमत. 5 चौक 20, 20 त्रिक 60, 60 दोन्ही 120, तर 120. बघा, 5 फॅक्टोरियलची किंमत आहे 120. अशाच पद्धतीने तुम्ही 7 फॅक्टोरियलची किंमत काढू शकता, 10 फॅक्टोरियलची सुद्धा किंमत तुम्ही काढू शकता. कशी काढायची, 10 फॅक्टोरियल विचारले ना, तर मग सुरुवातीला 10 घ्या, गुणिले 9 गुणिले 8 गुणिले 7, अशा पद्धतीने हा गुणाकार शेवट जाईल 1 पर्यंत. आलं लक्षात मित्रांनो? फॅक्टोरियलचा इतिहासही खूप गमतीदार आहे मित्रांनो. ही जी सिरीज आहे, सर्वात पहिल्यांदा अशी एक सिरीज तयार केली गेली आणि ही सिरीज तयार केली मित्रांनो सर्वात पहिल्यांदा डॅनियल बर्नोली नावाच्या माणसाने ही सिरीज सांगितली जगाला. पण ह्या सिरीजला नेमकं काय म्हणायचं, तर ह्या सिरीजला म्हणायचं फॅक्टोरियल. काय म्हणायचं? फॅक्टोरियल. हे सिरीजला काय म्हणायचं, फॅक्टोरियल म्हणायचं ना. मग हे फॅक्टोरियल म्हणायचं असं कोणी सांगितलं, तर फेबियन स्टेडमन नावाचा जो व्यक्ती होता त्या व्यक्तीने ह्या सिरीजला नाव दिलं फॅक्टोरियल. आलं लक्षात? त्याच्याही पुढे जाऊन मित्रांनो सिरीज समजली, त्या सिरीजला फॅक्टोरियल म्हणायचं. पण ही सिरीज कुणाची आहे, ती कशी दाखवायची, त्याच्यासाठी चिन्ह कोणतं वापरायचं, तर ह्या सिरीजला 5चं फॅक्टोरियल म्हणायचं, 5चा फॅक्टोरियल म्हणायचं. हे जे चिन्ह दिलं, हे उद्गारवाचक सारखं चिन्ह दिसतं ना, हे चिन्ह ख्रिश्चन कॅम्प नावाच्या व्यक्तीने दिलं. आणि म्हणून तेव्हापासून समजा 6चा फॅक्टोरियल, 6च्या समोर उद्गारवाचक चिन्ह लिहिलं तर समजायचं 6चा फॅक्टोरियल आहे. तर हे 6चा फॅक्टोरियल असं लिहिता यायला लागलं आपल्याला, का? कारण ख्रिश्चन कॅम्प नावाच्या व्यक्तीने हे चिन्ह सांगितलं फॅक्टोरियलसाठी. आणि मग 6चा फॅक्टोरियल काय, तर 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 अशा पद्धतीने याची मांडणी केली आणि त्याचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ना त्या उत्तराला म्हणायचं 6चा फॅक्टोरियल, म्हणजे 6च्या फॅक्टोरियलची किंमत. इथं मित्रांनो लक्षात घ्या, फॅक्टोरियल ही खूप मोठी संख्या व्यक्त करण्यासाठीची टर्म आहे. 10चा फॅक्टोरियल जर सांगितला ना मित्रांनो काढायला, असा गुणाकार जर केला ना तर तो येईल 36,28,800. इतका मोठा गुणाकार हा तयार होईल, म्हणजे 10चा फॅक्टोरियल बरोबर 36,28,800. इथं मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. समजा हा 7चा फॅक्टोरियल मी तयार केला अशा पद्धतीने, या अशा पद्धतीने सिरीज त्याची मांडावी लागते, नंतर गुणाकार करून आपण त्याचं उत्तर शोधू शकतो. 7चा फॅक्टोरियल 7 गुणिले 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 असं लिहिलंय. तर प्रश्न असा येतो की 7च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आला आहे, बरोबर की नाही? 5 किती वेळा आला आहे, 7 किती वेळा आला आहे. एखादा फॅक्टोरियल विचारल्या दिल्यानंतर त्यामध्ये एखादी संख्या किती वेळा येते हे कसं शोधायचं, अशी सिरीज लिहित बसायचं का? समजा तुम्हाला सांगितलं 100च्या फॅक्टोरियलमध्ये 3 किती वेळा आला आहे, मग 100 गुणिले 99 गुणिले 98 गुणिले 97 असं 1 पर्यंत गुणाकार मांडत बसणार का आपण? तर नाही मित्रांनो, त्यासाठी काही ट्रिक आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर एखाद्या फॅक्टोरियलमध्ये एखादी संख्या किती वेळा येते हे कसं शोधायचं हाच आपल्या व्हिडिओचा मुख्य भाग असणार आहे मित्रांनो. खूप साऱ्या मित्रांना असा प्रश्न सोडवताना अडचण येते, ती अडचण आजच्या व्हिडिओतून तुमची दूर होईल. तर चला मित्रांनो, एखादा फॅक्टोरियल दिल्यानंतर त्यामध्ये एखादी संख्या किती वेळा येते ते कसं शोधायचं. एक उदाहरण घेतो मित्रांनो, समजा 5 फॅक्टोरियल. आता 5 फॅक्टोरियल आपण कसे तयार करतो, याची किंमत कशी शोधतो, तर 5 पासून सुरुवात करतो, 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1. आता 5च्या फॅक्टोरियलमध्ये प्रत्येक संख्या किती वेळा आली ते आपण शोधू. बघा, 5च्या फॅक्टोरियलमध्ये 5 एक वेळा आला, जो दिसतोय आपल्याला. बघा इथं एक वेळा आला का नाही? 4 किती वेळा आला? 4 सुद्धा एक वेळा आला. 3 किती वेळा आला? तर 3 सुद्धा एक वेळा आला. 2 किती वेळा आला? तर मित्रांनो 2 तुम्हाला दिसतोय एक वेळा, पण इथंच तर खरी गडबड आहे. 2 इथं एक वेळा जरी दिसत असला पण प्रत्यक्षात मात्र 2 हा 3 वेळा आलेला आहे.
तुम्ही म्हणाल कसं? बघा, हे सर्व गुणाकार रूप आहे की नाही? मग हे 4चं रूपांतर आपण 2 गुणिले 2 असंही करू शकतो की नाही, बरोबर की नाही? मग 2 किती वेळा झाला? 4च्या ऐवजी 2 गुणिले 2 लिहिली तर इथं एकदा 2 आला आणि ह्या 4मध्ये सुद्धा 2 हा 2 वेळा आहे, बरोबर की नाही? आणि 1 किती वेळा आला तर 1 हा 1 वेळा आला. तर अशा पद्धतीने मित्रांनो 5च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आला आहे असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही सांगू शकता 2 3 वेळा आला आहे. कारण 5चे फॅक्टोरियल लिहिणं आणि त्यातून ते शोधणं काहीही अवघड नाही. एखादा अंक फॅक्टोरियलमध्ये किती वेळा येतो ना हे समजून घेण्यासाठी तुम्हाला ही पद्धत तर अगोदर समजून घ्यावीच लागेल, कारण बेसिक माहीत असलं ना मग ट्रिकचं काही टेन्शनच राहणार नाही मित्रांनो. तर हे 5च्या फॅक्टोरियल संबंधी आपण असं लिहून घेतलं. अजून एक उदाहरण घेतो, व्यवस्थित समजावून देतो आणि तिथंच मित्रांनो तुम्हाला ट्रिक सुद्धा सांगतो की एखादा अंक किती वेळा येतो हे कसं ओळखायचं. त्यासाठी मित्रांनो उदाहरण घेतो मी 10 फॅक्टोरियल. आता 10 फॅक्टोरियल सर्व पहिल्यांदा आपण मांडूनच घेऊ. 10 गुणिले 9 गुणिले 8 गुणिले 7 गुणिले 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 हे आहे मित्रांनो 10चे फॅक्टोरियल. याचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला 10च्या फॅक्टोरियलची किंमत कळते. आता मित्रांनो प्रश्न असा येतो की 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आहे? 2 किती वेळा? आता 2 किती वेळा आहे हे शोधायचं कसं, तर आपण निरीक्षण करून सुद्धा हे शोधू शकतो. कसं बघा, इथं 2 एकदा दिसतोय तुम्हाला, बरोबर? त्यानंतर ह्या 4 मध्ये 2 हा 2 वेळा आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असणार. आता या 6 मध्ये 3 गुणिले 2 आहे, म्हणजे इथं सुद्धा एकदा 2 आहे. या 8 मध्ये 2 हा 3 वेळा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. इथंच खूप मित्र फसतात आणि मग त्यांना याचं उत्तर सांगता येत नाही. आणि 10 मध्ये 5 गुणिले 2 आहे, बरोबर की नाही? आता बघा 2 किती वेळा झाला? 1 2 3 4 5 6 7 आणि जो दिसतोय तो एक 8, म्हणजे 2 इथं आला 8 वेळा. खूप महत्त्वाचं सांगतोय मित्रांनो, समजून घ्या. 10च्या फॅक्टोरियल संबंधीच मी व्यवस्थितपणे तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता 2 8 वेळा आहे ना, पण हे प्रत्येक वेळेस मोजणं शक्य नाही. मग यासाठी ट्रिक कोणती वापरायची? तर मित्रांनो सगळ्यात सोपं काय, 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आहे असा प्रश्न आला रे आला की तुम्ही ट्रिकचा वापर करून ते सोडू शकता. त्यासाठी ट्रिक आहे ते म्हणजे भागाकार करणे. तुम्हाला 10 मध्ये 2 किती वेळा आलाय असं विचारलं ना, मग 2 ने भाग द्या.
2ने भाग देताना बघा बे पंच 10 होतात, बरोबर. भाग दिला, असा भागाकार आपण कधी करतो मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला लसावी मसावी काढायचा असतो त्यावेळेस आपण त्याचे अवयव शोधताना असा भागाकार करतो. तर 2ने 10ला भाग दिला, 2नेच का दिला, कारण 10 मध्ये 2 किती वेळा विचारला आहे, 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आहे, तर 2ने 10ला भाग द्या, भाग गेला 5 आलं, याला पुन्हा 2ने भाग द्या. एक लक्षात घ्या, भाग जात नसला तरी सुद्धा मोठ्यात मोठ्या संख्येने भाग देऊन टाकायचा. आता 2ने 5ला भाग देताना बे दुने 4 होतील बघा, एक उरेल की नाही, 5, 5ला 4चा भाग जाऊ शकतो, मग बे दुने 4 होतील, पुन्हा भाग द्या, बे एके बे. एक लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला काय केलं आपण, 10मध्ये 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आहे विचारलं ना, मग 10ला 2ने भाग देत द्यायला सुरुवात केली, प्रत्येक वेळी 2 2ने भाग देत गेलो, शेवटी 1 उरला. आता मित्रांनो ह्या एकला भाग जात नाही, म्हणजे ही प्रक्रिया इथं थांबणार. आता याच्या पुढे भाग दिल्यानंतर कोणकोणता भागाकार आला बघा, हा जो 10 आहे हा दिलेलाच होता ऑलरेडी, हा आलेला भागाकार नाही. 5 हा 10ला भाग दिल्यानंतर 5 हा भागाकार आला, 5ला भाग दिल्यानंतर 2 हा भागाकार आला आणि त्यानंतर 1 हा भागाकार आला. तर जो भागाकार आलेला असतो त्या सर्व आलेल्या भागाकाराची बेरीज म्हणजे तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. बघा 5 आणि 2 7 आणि 1 8, 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आला तर तो 8 वेळा आला. भागाकार कसा केला लक्षात घ्या मित्रांनो, 2ने 5ला भाग जात नाही तरी सुद्धा दिला, बे दुने 4, बरोबर. पुन्हा 2ने भाग दिला, शेवटी 1 उरला, याला 2ने भाग जात नाही म्हणून आपण इथं थांबलो. भागाकार केल्यावर जो भागाकार येतो ना तेवढेच फक्त ते, तो जो भागाकार आलाय तेच घ्या फक्त आणि त्याची बेरीज करा. आला लक्षात मित्रांनो? आता इथं तुमच्या लक्षात आलं की 2ने भाग दिल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ट्रिक कळली की 2 हा 10च्या फॅक्टोरियलमध्ये 8 वेळा आला आहे. मग 3 किती वेळा आला, तर 3 किती वेळा आला आहे असं जर विचारलं, 3 किती वेळा, बघा 10च्या फॅक्टोरियलमध्ये 3 किती वेळा आहे, तर आपल्याला 3 किती वेळा आहे हे जर विचारलं, 10च्या फॅक्टोरियलमध्ये विचारलं म्हणून 10 लिहिले, त्याला 3ने भाग द्यायचा, बरोबर. 3 त्रिक 9 होतात, भागाकार केला का नाही आपण? आता ह्या 3ला पुन्हा 3ने भाग जातो, 3 1 3, इथं 1 उरला, याला 3ने भाग जाणार नाही म्हणून आपण इथं थांबलो. मग भागाकार कोणकोणता आला, तर हा 3 आणि हा 1 असा दोघांची बेरीज झाली 4, तर 3 हा 4 वेळा.
प्रत्यक्ष चेक करून पाहूया बघा मित्रांनो. इथं 9 जो आहे तो 3 गुणिले 3 आहे, 2 वेळा 3 इथं आहे, इथं हा एकदा आहे बघा, 6 मध्ये एकदा आहे, हे 2 आणि 1 3, आणि हा प्रत्यक्ष दिसतो तो एकदा 4 वेळा. तर आपलं ट्रिकने उत्तर बरोबर आलं. लक्षात आलं मित्रांनो? इथं मित्रांनो अजून एक महत्त्वाचा प्रश्न समजून देतो तुम्हाला. एखाद्या फॅक्टोरियलमध्ये एखादा अंक किती वेळा आला हे सोडवण्यासाठी आपण भागाकाराची ट्रिक वापरली आणि याचा सराव करणारच आहे. खूप सारी उदाहरणं घेणार आहे मी, त्यामध्ये तुमचा खूप सारा सराव होईलच, काळजी करू नका अजिबात. आणि उदाहरणं सुद्धा वेगवेगळी असणार आहे, जिथं विचार करावा लागणार उदाहरण सोडवताना. तर प्रत्येक वेळी इतका साधासा प्रश्न नसणार मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या, 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 हा 8 वेळा आहे, पण तुम्हाला असं विचारलं 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 हा n, 2चा घातांक n आहे, तर n बरोबर किती, बरोबर का नाही मित्रांनो? आता 2चा घातांक n, मग n ची किंमत किती? तर इथं लक्षात घ्या मित्रांनो, याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ काय होतो, 2 किती वेळा, तर 8 वेळा. 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 वेळा. हे लिहिताना आपण 2चा घातांक 8 असं लिहितो की नाही? मग इथं 2चा घातांक n जर दिला तर n काय असणार, 8. म्हणजे 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा, तर 8 वेळा. आणि 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2चा घातांक n आहे तर n बरोबर किती, पुन्हा प्रश्न तोच, 2चा घातांक n म्हणजेच 2 8 वेळा. आलं लक्षात मित्रांनो? तर हा एक वेगळ्या टाईपचा प्रश्न आहे. असे खूप सारे प्रश्न आपण समजून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नामध्येच खूप सारे मित्र चुकतात. 10च्या फॅक्टोरियलमध्ये 4 किती वेळा आहे? मी तुम्हाला ट्रिक सांगितली की नाही, तुम्ही लगेच काय करणार, 10 घेणार, त्याला भागिले 4 करणार, 4 दुने 8 होतात, 4ने 2ला भाग जात नाही, मग 2 हे त्याचं उत्तर. तर हे तुमचं चुकलं मित्रांनो. त्याचं कारण काय, तुम्हाला 10च्या फॅक्टोरियलमध्ये 4 विचारला आहे, बरोबर? पण हा जो 4 आहे ना, हा लक्षात घ्या, एखादी संख्या किती वेळा आहे विचारल्यानंतर ती संख्या कोणत्या अवयवामुळे बनलेली आहे ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. 4 ही मूळ संख्या नाही, म्हणजेच 4 ही 2 गुणिले 2 अशी बनलेली आहे. म्हणून 10च्या फॅक्टोरियलमध्ये 4 किती वेळा आहे हे जर शोधायचं असलं तर तुम्हाला 2 किती वेळा आहे हे जर कळलं तर 2 2ची एक जोडी केली की एकदा 4 बनतो, बरोबर? 2 हा 4 वेळा, 2 हा 2 वेळा असला तर 4 एकदा राहील, बरोबर की नाही? 2 हा दोनदा असला, 2 हा 2 वेळा जर असला तर 4 एकदा राहील. 2 हा जर 4 वेळा असला तर इथं एकदा 4 होईल आणि इथं एकदा 4 होईल, म्हणजे 2 वेळा होईल. 4 किती वेळा होईल? 2 वेळा होईल. आता आपल्याला माहिती 10च्या फॅक्टोरियलमध्ये 2 हा 8 वेळा आहे. 2 हा किती वेळा आहे? 8 वेळा. मग 4 वेळा, 4 किती वेळा असेल? 4 हा असेल 8च्या निम्मे करावं लागतील, कारण 2 2ची एक जोडी, 2 2 मिळून 1 4 बनतो. मग 8 मध्ये 8च्या निम्मे केले तर 4 वेळा, असंही उत्तर मिळेल मित्रांनो. आलं लक्षात? तर 10च्या फॅक्टोरियलमध्ये 4 किती वेळा आहे? 4 हा 4 वेळा असतो. आणि हे शोधताना काळजी कोणती घ्यायची? तुम्हाला किती वेळा विचारला, कोणता अंक विचारला ना, तो कोणत्या अवयवापासून बनलेला आहे त्यावरून ठरवायचं. लक्षात नसेल आलं मित्रांनो, चला पुढचं उदाहरण घेऊया. चला मित्रांनो, आपल्या विचारलं 50 फॅक्टोरियलमध्ये 3 किती वेळा आहे. 3ला अवयव नसतात, कारण 3 ही स्वतःच मूळ संख्या आहे, त्यामुळे 3नेच भाग देऊन शोधावं लागेल. इथं हे लक्षात आलं पाहिजे तुम्हाला. बघा 50च्या फॅक्टोरियलमध्ये 3 किती वेळा आहे ना, तर 3ने भाग देऊ. 3 एके 3 होतील, 2 उरले, 3 सक 18, 3 7 21, 3 सक 18. आता 3ने भाग देऊ पुन्हा, 3 5 15. आलं लक्षात? 16ला भाग दिला, 3 5 15, तो एक उरला तो सोडून द्या, भाग दिला. पुन्हा आता ह्या 5ला पुन्हा 3ने, प्रत्येक वेळेस 3नेच भाग द्यायचा. 3 1 3, 2 उरले राहू द्या, एक इथं एक आला खाली. आता 3ने भाग जाणार नाही, काम संपलं. भागाकार कोणकोणता आला? 16, 5 आणि 1, 16 5 21 आणि 1 22 वेळा. 50च्या फॅक्टोरियलमध्ये 3 हा 22 वेळा असणार. 3 हा 22 वेळा आहे याचा अर्थ मित्रांनो तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर त्याची इमेज तयार करा. 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 अशा पद्धतीने हे 3 किती वेळा असणार? 22 वेळा. आलं लक्षात? आता मी प्रश्न बदलतो बघा, 50 फॅक्टोरियलमध्ये 9 किती वेळा आहे? बघा आता 9ने भाग द्यायचा का? नाही, कारण 9 हा 3 गुणिले 3 यापासून बनला, बरोबर? 3 गुणिले 3 यापासून बनला म्हणजे 3 3 ची एक जोडी घेतली की एकदा 9 बनतो. मग हे जर 22 वेळा आहे तर ह्यापासून एकदा 9 बनेल, यापासून एकदा 9 बनेल, असं किती वेळा होईल? तर 22च्या निम्मे, बरोबर? 11 वेळा होतील. 11 जोड्या बनतील की नाही? 11 जोड्या म्हणजेच 9 हा 11 वेळा असणार. आलं लक्षात मित्रांनो? 9 हा 11 वेळा असणार. तर हे लक्षात घ्या मित्रांनो, 50 फॅक्टोरियलमध्ये 9 किती वेळा? खूप सारे मित्र काय करतात, 50ला लगेच 9ने भाग देतात आणि उत्तर चुकून जातं.
तर तुम्हाला जे विचारलंय ना त्याचे फॅक्टर बनताय का, त्याला अवयव आहेत का ते बघा. म्हणजे ती मूळ संख्या आहे की नाही ते ठरवा आधी. ती जर मूळ संख्या असेल तर मग डायरेक्ट भाग द्या, ती जर मूळ संख्या नसेल तर तिचे अवयव तयार करा. पुन्हा एकदा मित्रांनो नवीन प्रश्न आहे बघा, हा सुद्धा प्रश्न समजून घेणं महत्त्वाचं आहे. बघा 98 फॅक्टोरियलमध्ये 6 किती वेळा आहे? लगेच भाग द्यायचा का मग 98ला 6ने? तर नाही मित्रांनो, कारण 6 हा 3 गुणिले 2 ने बनतो, बरोबर? म्हणजे 98 फॅक्टोरियलमध्ये 2 किती वेळा आहे ते काढावं लागेल, 3 किती वेळा आहे काढावं लागेल, आणि मग एकदा 3 आणि एकदा 2 यांची जोडी मिळून एकदा 6 बनणार. आलं लक्षात? आता इथं महत्त्वाचं लक्षात राहू दे मित्रांनो, 98 फॅक्टोरियलमध्ये 2 काढत बसू नका, कारण कोणत्याही फॅक्टोरियलमध्ये 2 हा सर्वात जास्त वेळा असतो. तुमच्या लक्षात येण्यासाठी 98 फॅक्टोरियलमध्ये 2 हा समजा 16 वेळा आहे. 16 वेळा आहे की नाही मला माहित नाही, आपण शोधल्यानंतर ते समजेल, पण एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला. 2 हा 16 वेळा आहे आणि 3 हा 9 वेळा आहे असं समजा, बरोबर? 2 हा 16 वेळा आहे आणि 3 हा 9 वेळा आहे. कोणत्याही फॅक्टोरियलमध्ये 2 सर्वात जास्त वेळा असतो, लक्षात घ्या. तर 3 हा 9 वेळा आहे. मग आता आपल्याला 6 किती वेळा जर काढायचा असेल तर 3ची आणि 2ची जोडी बनेल ना, बरोबर की नाही? मग 3 जर 9 वेळा आहे तर 2 सुद्धा 9 वेळा घ्यावा लागेल, तेव्हाच जोडी बनेल. मग हे 16 वेळा असून काही उपयोग झाला का? नाही. म्हणजे इथले 2 जे आहे ते 9 इकडं ह्या 3ला जोडी करतील आणि 7 जे 2 आहे ते उरतील. 7 2 जे आहे ते उरतील की नाही? 16 मधले 9 आणि हे 3 हा 9 वेळा आहे तर हे 9 9ची जोडी बनेल, एकदा 2 आणि एकदा 3 अशी 9 9ची जोडी बनेल की नाही? म्हणजे ह्या 9 जोड्या बनतील. हे 16 होते, 16तले 9 ह्या 3ला जोडी देतील, परंतु 7 उरतील. हे 7 काही कामाचे नाही आपल्या. म्हणजे 2 हा सर्वात जास्त वेळा असतो याच्यामध्ये, पण ते जास्तीचे असतात ते आता इथं काही कामाचे नाही, कारण 3 किती वेळा आहे हे महत्वाचं आहे. 3 9च वेळा आहे ना. मग चला तुमचे हे लक्षात आणून दिलं मी काय, का इथं 2 शोधायची गरज नाही मित्रांनो, इथं फक्त 3 शोधावं लागेल, कारण 2 हा जास्त वेळा असणारच आहे. 3 किती वेळा आहे हे जास्त महत्वाचं आहे. मग 98 मध्ये 3 किती वेळा आहे ते प्रत्यक्ष शोधू आपण आता. 3 त्रिक 9, 3 दुने 6. बघा 8ला भाग दिला, 3 दुने 6, 2 उरले की नाही इथं, ते सोडून द्या आता. आता पुन्हा 3ने भाग द्या, 3 1 3 आणि 3ने 2ला भाग जात नाही म्हणून शून्याचा, 10 त्रिक 30 होतात, वरचे इथं 2 पुन्हा सोडून द्या, पुन्हा 3ने भाग द्या, 3 त्रिक 9, पुन्हा 3ने भाग द्या, 3 1 3. भागाकार कोणकोणता आहे? 32 आणि 10 42 आणि 3 45 आणि 1 46. 3 हा 46 वेळा आहे.
3 हा किती वेळा आहे? 46 वेळा. 2 मात्र जर शोधला तर 2 हा 46 पेक्षा जास्त वेळा असणार आहे, पण ते 50 वेळा असून उपयोग नाही ना. 2 हा 46 वेळाच लागणार आहे, कारण 3 46 वेळा आणि 2 46 वेळा असं जोडी बनत चालेल, बरोबर. एकूण जोड्या बनतील 46. 3 हे 46 जर असतील तर 2 सुद्धा 46च लागतील, वरचे जे उरलेले 2 आहे ते काही कामाचे नाही. म्हणून हे 46 वेळा 3 आला ना तर 6 सुद्धा असणार आहे 46 वेळा, कारण 3 गुणिले 2ची एक जोडी बनते. 3 46 वेळा आहे तर 6 सुद्धा 46 वेळा असणार. याच प्रश्नामध्ये तुम्हाला जर विचारलं मित्रांनो 98 फॅक्टोरियलमध्ये 9 किती वेळा आहे, तर इथं लक्षात आलं बघा 3 46 वेळा आहे की नाही. मग 9 कधी बनतो? 3 गुणिले 3 मिळून 9 बनतो, म्हणजे 2 वेळा 3 घेतला की एकदा 9 बनतो. मग या 46 मध्ये अशा किती जोड्या असतील? 46 वेळा 3 आहे ना, मग जोड्या किती? तर 46च्या निम्मे जर केले तर तुम्हाला जोड्या कळतील, बरोबर की नाही. बे दुने 4, बे त्रिक 6, 23 जोड्या बनतील. 3 3च्या 23 जोड्या बनतील, म्हणून 9 हा 23 वेळा असणार. तर आलं लक्षात मित्रांनो. तर चला मित्रांनो, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. 100 फॅक्टोरियलमध्ये 99 किती वेळा आहे? तर आता 99 ने 100ला भाग द्यायचा का? आपली ट्रिक तशी काम करेल का? नाही, कारण 99 ही संख्या कोणत्या दोन मूळ संख्यांच्या गुणाकारातून बनते? तर 11 गुणिले 3 गुणिले 3. म्हणजे मित्रांनो तुम्हाला 100 फॅक्टोरियलमध्ये 11 किती वेळा आहे ते शोधावं लागेल, 3 किती वेळा आहे ते शोधावं लागेल. 3 जितक्या वेळा येईल त्याच्या निम्मे करावं लागतील, कारण इथं 99 होण्यासाठी 3 हे दोनदा घ्यावं लागतील, 2 3ची मिळून एक जोडी करावं लागेल, आणि नंतर 11 किती वेळा आहे ते सुद्धा शोधावं लागेल. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण 100ला भाग देऊया 11ने, 11 नवे 99, आणि पुन्हा आता 11ने 9ला भाग जात नाही म्हणून 11 हा 9 वेळा असणार, बरोबर. आता मित्रांनो 11 जर 9 वेळा असेल त्यातला एकदा जर 11 घेतला तर याला 2 वेळा 3ची गरज आहे, तेव्हा 99 बनतील, बरोबर. म्हणजे 11 हा जर 9 वेळा असला तर 3 हा 18 वेळा लागेल. हे 9 वेळा आहे ना, 11 9 वेळा आहे ना, बरोबर की नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला 2 वेळा 3 द्यावा लागेल, असे 9 वेळा लागतील. मग हे 9 वेळा आणि हे 9 वेळा एकूण 18 वेळा, बरोबर. 3 हे 18 वेळा लागतील. मग ह्या 100मध्ये 100च्या फॅक्टोरियलमध्ये 3 हा 18 वेळा असायला पाहिजे तरच जमेल, 18 वेळा किंवा 18 वेळापेक्षा जास्त पाहिजे. तर आपण ते एकदा शोधूनच बघूया. बघा 100मध्ये 3 किती वेळा आहे, 3 त्रिक 9, 1 उरला 3 त्रिक 9, बरोबर. आता इथं पहिलंच उत्तर 33 आलं मित्रांनो, म्हणजे आपल्याला 3 हा 18पेक्षा खूप जास्त वेळा मिळणार आहे. तर याचा अर्थ हे जे उत्तर आहे, हे जे 3 आहे ते फक्त इकडं 18 वेळा लागतील, मग 11 हा 9 वेळा आहे. म्हणजेच मित्रांनो 100 फॅक्टोरियलमध्ये 99 किती वेळा आहे, तर 99 हा 9 वेळा असणार. आलं का लक्षात मित्रांनो? बघा 9 हा 11 हा 9 वेळा कळलंय आपला. 11 किती वेळा आहे, 9 वेळा आहे ना, हे एकदा झालं, बरोबर. पुन्हा 11 गुणिले 3 गुणिले 3 हे दोनदा झालं, बरोबर. 11 गुणिले 3 गुणिले 3 हे झालं 3 वेळा, बरोबर. 99 किती वेळा झाला, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा. हे 11 असे किती वेळा मांडू शकतो आपण, 9 वेळा, बरोबर. 11 9 वेळा मांडू शकतो. 10 वेळा मांडू शकतो का? नाही मांडू शकत, कारण 100 मध्ये 11 हा 9च वेळा आहे, मग 9च वेळा घेऊ शकतो ना. मग 9 वेळा जर असं मांडू शकतो तरच 99 बनू शकता. तर याचा अर्थ 11 किती वेळा आहे ना तेच त्याचं उत्तर असणार. मग 99 हा कधी बनेल, 11 हा 9 वेळा आहे, मग 99 सुद्धा 9च वेळा असणार. अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं सोडवता येतात मित्रांनो. तुम्ही म्हणाल यासाठी सरावाचे प्रश्न द्या, सरावासाठी वेगळे प्रश्न द्यायची गरज नाही मित्रांनो. तुम्ही इथं काही पण लिहा ना, इथं तुम्ही लिहा 201 मध्ये 15 किती वेळा आहे, मग 15 कसा बनतो तर 3 गुणिले 5. आता लक्षात घ्या 201 मध्ये 3 सर्वात जास्त वेळा असेल, 5च शोधा फक्त, 5 किती वेळा आहे आणि 5 जेवढ्या वेळा असेल त्याची जोडी 300 आपोआप जमणार आहे, मग 5 जितके वेळा येईल ना तेच त्याचं उत्तर असेल. असे खूप सारे प्रश्न सरावाचे तुम्ही स्वतः तयार करू शकता. तर खूप साऱ्या प्रश्नांचा सराव करा मित्रांनो. हा प्रश्न खूप साऱ्या परीक्षांमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि चूक कुठे होते, खूप सारे मित्र 201 फॅक्टोरियलमध्ये 15 किती वेळा आहे असं विचारलं की 15ने भाग देतात आणि उत्तर सोडवतात, तर ते चुकीचं असतं मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला त्या 15चे सुद्धा फॅक्टर अवयव पाडावे लागतील आणि मग विचार करावा लागेल. अजून एक महत्त्वाचं काय आहे की खूप सारे मित्र असे अवयव पाडतात पण 3 किती वेळा आणि 5 किती वेळा आहे दोन्ही शोधतात, तर ते शोधायची गरज नाही. 3 खूप जास्त वेळा असणार आहे, पण 5ला जेवढ्या जोड्यांची गरज आहे तेवढेच 3 घ्यावे लागतील ना, उरलेले 3 काही कामाचे नाही. म्हणून 5 किती वेळा हे जास्त महत्त्वाचं आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रश्नांचा सराव करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. फॅक्टोरियल संबंधी अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि फॅक्टोरियल संबंधी अजून काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला समजून घेणं गरजेचं असेल तर मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. पुढचा व्हिडिओ सुद्धा मी फॅक्टोरियलच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नासंबंधी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमचा प्रतिसाद कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा जर गरजेचा असेल मित्रांनो, तर आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट मिळतो. तर चला मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.